नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत. इयत्ता चौथीसाठी असणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांसाठी Learnify academy या प्रकारची सिरीज घेऊन येत आहे. या सिरीजच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षेतील प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करू शकता. आज आपण गणित या विषयातील संख्येची विस्तारित मांडणी हा घटक पाहणार आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण स्थानिक किंमत व दर्शनी किंमत हा घटक पाहिलेला होता. त्याच्याशी संबंधित असलेला हा घटक आहे संख्येची विस्तारित मांडणी. संख्येची विस्तारित मांडणी म्हणजे काय आणि ती कशा पद्धतीनं करायची आहे ते आपल्याला आजच्या या घटकामध्ये समजून घ्यायचं आहे. सुरुवात करूयात आपण. संख्येची विस्तारित मांडणी म्हणजे काय, तर दिलेली संख्या त्या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत बेरजेच्या स्वरूपात मांडणे. त्या संख्येतले सगळ्या अंकांची स्थानिक किंमत आपण स्थानानुसार ठरवत असतो, तर ती सर्व स्थानिक किंमत जी आहे ते प्रत्येक अंकाची ती बेरजेच्या रूपात मांडली म्हणजे त्या संख्येची आपण विस्तारित रूपात मांडणी केली असा त्याचा अर्थ होतो. आपण काही उदाहरणं घेऊयात वेगवेगळ्या प्रकारची आणि त्यातून आपण विस्तारित मांडणी कशी करायची हे समजून घेऊयात. या ठिकाणी एक संख्या घेतली आहे मी सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर. आता या संख्येची विस्तारित मांडणी कशी करायची हे आपण समजून घेऊयात. सर्वात पहिल्या स्थानावरचा जो अंक आहे तो आहे दश हजार स्थानावरचा आणि दश हजार स्थानावरती असणाऱ्या सात या अंकाची स्थानिक किंमत आहे सत्तर हजार. त्यानंतर हजार स्थानावरचा जो अंक आहे त्याची स्थानिक किंमत आहे सात हजार. शतक स्थानावरती जो अंक आहे त्याची स्थानिक किंमत आहे सातशे. दशक स्थानावरचा जो सात आहे त्याची स्थानिक किंमत होईल सत्तर आणि सर्वात शेवटी एकक स्थानावर जो सात आहे त्याची स्थानिक किंमत होईल सात. आपण या ठिकाणी काय केलं तर या प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत आपण बेरजेच्या स्वरूपात मांडलेली आहे. बेरजेच्या स्वरूपात स्थानिक किंमत मांडणे म्हणजे दिलेल्या संख्येची विस्तारित रूपात मांडणी करणे होय. बघा इथं सात दश हजार स्थानावरती अंक आहे किंवा आपण एकक स्थानाकडून बघूयात. एकक स्थानी सात आहे, या सातची स्थानिक किंमत सात होते. दशक स्थानावर असणाऱ्या सातची स्थानिक किंमत सत्तर असते. शतक स्थानावर असणाऱ्या सातची स्थानिक किंमत सातशे होईल. हजार स्थानावर असणाऱ्या सातची स्थानिक किंमत सात हजार आणि दश हजार स्थानावर असणाऱ्या सातची स्थानिक किंमत सत्तर हजार. या सर्व किमती आपण बेरजेच्या रूपात मांडल्या म्हणजे आपण दिलेली संख्या विस्तारित रूपात मांडलेली आहे. दुसरं उदाहरण पाहूयात आपण. संख्या आहे सत्याऐंशी हजार पाचशे एक्क्याण्णव. दश हजार स्थानी असणाऱ्या आठची स्थानिक किंमत ऐंशी हजार होईल.
हजार स्थानावर असलेल्या सातची स्थानिक किंमत सात हजार, शतक स्थानावर पाच हा अंक आहे त्याची स्थानिक किंमत पाचशे होईल, दशक स्थानावरती नऊ हा अंक आहे त्याची स्थानिक किंमत नव्वद होईल आणि एकक स्थानावर एक हा अंक आहे त्याची स्थानिक किंमत एकच आहे. ही सर्व या सर्व संख्यां संख्येतील अंकांची आपण स्थानिक किंमत बेरजेच्या रूपात मांडली आहे, म्हणजे आपण याची विस्तारित रूपात मांडणी केली. पुढचं उदाहरण घेऊयात आपण. दहा हजार ही संख्या आहे आणि ही विस्तारित रूपात आपल्याला मांडायची आहे. बघा, दश हजार स्थानावरती दहा हजार येईल अधिक हजार स्थानावरती शून्य येणार आहे, शतक स्थानावर शून्य येणार आहे, दशक स्थानावर शून्य येणार आहे आणि एकक स्थानावर देखील शून्य, कारण दश हजार स्थान हे सोडलं तर इतर कुठल्याही स्थानावरती एकही अंक नाही आहे, तर शून्य आहे, लक्षात घ्या. म्हणजे एक दश हजार म्हणजे दहा हजार त्याची किंमत होईल. इथं वरती आपण स्थान लिहिलेलं हे लक्षात घ्या, त्या स्थानावर असणारी किंमत इथं मांडली आपण आणि पुढं कुठंही अंक नसल्यामुळे आपण सर्व ठिकाणी शून्य. आता हे शून्य आपण दिले तरी चालतात, नाही दिले तरी सुद्धा चालतात. समजा विस्तारित रूपात मांडणी करत असताना एखादा अंक शून्य आहे, एखाद्या स्थानावरचा अंक, आणि त्या स्थानावरच्या अंकाची स्थानिक किंमत शून्यच होणार आहे, मग ती लिहिली तरी चालते आणि नाही लिहिली तरी सुद्धा चालते, हे लक्षात घ्या. पुढे जाऊयात आपण. चोपन्न हजार त्रेसष्ट. बघा, यामध्ये आता मी संख्यांची स्थानिक किंमत लिहित असताना क्रमवार लिहित नाहीये. आता ह्या तीन एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आहे. पन्नास हजार हे दश हजार स्थानावरचा जो पाच हा अंक आहे त्याची स्थानिक किंमत आहे. साठ ही दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आहे आणि चार हजार ही हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आहे आणि शून्य शतक स्थानचा अंक आहे त्याची शून्य लिहिलेली आहे आपण. शून्याची स्थानिक किंमत लिहिली तरी चालेल, नाही लिहिली तरी चालेल. आता इथं बघा, आपण स्थानिक किंमत लिहिताना क्रमवार लिहिलेली नाहीये, त्याचा क्रम कसाही लावलेला आहे, तरी सुद्धा लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला याच्यावरून देखील ती संख्या शोधता आली पाहिजे किंवा संख्येची या पद्धतीने देखील विस्तारित मांडणी करता आली पाहिजे. इथं काय आपल्याला लक्षात घ्यायचं आहे तर सर्वात मोठी संख्या कोणती ते बघायची, ते सर्वात पहिलं स्थान असेल, त्यानंतर त्यापेक्षा छोटी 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 असं करत करत आपण गेलो क्रमवार की आपल्याला ती संख्या व्यवस्थित पद्धतीनं सांगता येते. तर अशा पद्धतीनं विस्तारित रूपात मांडणी म्हणजे क्रमानंच केली पाहिजे असं काही नाही, आपण विसंगत क्रमाने देखील ते करू शकतो. बऱ्याच वेळा विस्तारित मांडणीवरून संख्या शोधायला सांगितली जात असताना अशा प्रकारची उदाहरणं आपल्यासमोर येत असतात. तर गोंधळून न जाता सर्वात मोठा अंक पहिल्यांदा घ्यायचा, त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडा छोटा, आणखी छोटा, आणखी छोटा असं करत करत आपण क्रमवार गेल्यानंतर निश्चितपणे ती संख्या आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजते. पुढचं उदाहरण पाहूयात. आता विस्तारित रूपावरून संख्या ओळखा.
या ठिकाणी मी संख्या घेतलेल्या आहेत. बघा, पन्नास हजार अधिक तीन हजार अधिक दोनशे अधिक नव्वद अधिक एक. आता ह्या क्रमवार आपण लिहिलेत, लक्षात घ्या. म्हणजे सर्वात मोठी संख्या पहिल्यांदा, नंतर त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान असं असं आपण आलेलो आहे पुढं. किंवा आणखी असं आपण म्हणू शकतो याला की आपण स्थानानुसार या संख्या संख्या लिहिलेल्या आहेत, त्यामुळं याच्या स्थानिक किमतीवरून किंवा याच्या विस्तारित मांडणीवरून संख्या तयार करणं खूप सोपं आहे. दश हजार स्थानावरती पाच, नंतर हजार स्थानावर तीन, शतक स्थानावर दोन, दशक स्थानावर नऊ आणि एकक स्थानावरती एक हा अंक येईल आणि संख्या तयार होईल त्रेपन्न हजार दोनशे एक्क्याण्णव. दुसरं उदाहरण बघूयात आपण. दश हजार स्थानावरती आता बघा संख्या लिहित असताना गुणाकाराच्या रूपात लिहिलेली आहे. एक दश हजार म्हणजे दहा हजार आणि तिथं पाच त्याला गुणिले केलेले आहे, म्हणजे पाच गुणिले दश हजार म्हणजे पन्नास हजार याची किंमत होईल. बघा, हजार स्थानावरती आठ गुणिले एक हजार, शतक स्थानावरती सहा गुणिले शंभर, दशक स्थानावरती एक गुणिले दहा आणि एकक स्थानावरती एक गुणिले तीन. पाच गुणिले दहा हजार याची किंमत होईल पन्नास हजार. म्हणजे डायरेक्ट पन्नास हजार देण्याच्या ऐवजी तुम्हाला ती गुणाकार रूपात संख्या दिलेली आहे. आठ गुणिले एक हजार म्हणजे आठ हजार, आठ हजार देण्याच्या ऐवजी आठ गुणिले एक हजार असं दिलेलं आहे, म्हणजे ती संख्या आपल्याला गुणाकार रूपात दिलेली आहे, हे लक्षात घ्या. सहाशे दहा तीन आणि यावरून संख्या तयार होईल अठ्ठावन्न हजार सहाशे तीन. पुढचं उदाहरण बघूयात आपण. नऊशे साठ हजार वीस पाच आणि शून्य. आता इथं आपण गोंधळून जायचं अजिबात नाही, विस्तारित रूपावरून संख्या लिहायची आपल्याला. मी सांगितलं त्या पद्धतीने सर्वात मोठी संख्या कोणती ती पाहायची, तर ती आहे साठ हजार. किती अंकी आहे? पाच अंकी आहे, म्हणजे एकक दशक शतक हजार दश हजार, म्हणजे सहा हा अंक दश हजार स्थानावर येईल. दश हजार स्थानानंतर येतं हजारचं स्थान. हजार म्हणलं की चार अंक असले पाहिजे त्याच्यामध्ये, चार अंक ही असणारी एकही संख्या दिसत नाही, म्हणजे इथं शून्य असणार आहे, हे लक्षात घ्या. दश हजार स्थानावरती. शतक स्थान म्हटलं की तीन अंक पाहिजेत, नऊ हा अंक शतक स्थानावर येईल. दशक स्थान म्हटलं की दोन अंक पाहिजेत, दोन हा अंक येईल आणि एकक स्थानावरती पाच, एकच अंक येतो, त्यामुळे पाच हा अंक येईल आणि याच्यावरून संख्या तयार होईल साठ हजार नऊशे पंचवीस. बघा, दश हजार स्थानावरती सहा आलं, हजार स्थानावरती शून्य, कारण चार अंकी संख्या याच्यामध्ये कुठलीच नाही आहे. एकक दशक शतक आणि हजार, हजार स्थान म्हटलं की चार अंकी संख्या आली पाहिजे, तर नाही आहे, त्यामुळे इथं शून्य लिहिलं आपण. तीन अंकी नऊशे आहे म्हणून इथं नऊ, दोन अंकी वीस आहे म्हणून दोन आणि पाच एक अंकी पाच आहे म्हणून पाच. तर या पद्धतीने ही संख्या तयार झाली.
अशा पद्धतीनं आज आपण या घटकामध्ये विस्तारित रूपात मांडणी कशी करायची संख्येची, त्याचबरोबर दिलेली संख्या विस्तारित रूपावरून कशी ओळखायची किंवा विस्तारित रूपात मांडणी करत असताना क्रमवार संख्या जरी नसल्या तरी विसंगत क्रम जरी असला तरी आपण त्यातूनही ती संख्या अचूकपणे कशी शोधायची हे देखील पाहिलेलं आहे. अतिशय सोपा घटक आहे, फक्त वेगवेगळ्या पद्धतीनं ते विचारले गेल्यानंतर आपण गोंधळून जायचं नाही, काळजीपूर्वक आपण तो प्रश्न सोडवा. निश्चितपणे तुम्ही हे प्रश्न सोडवाल. याच्यासोबत जी आजची क्विज आहे ती क्विज सोडवा, तुम्हाला सगळ्या प्रकारच्या प्रश्नाचा अनुभव त्या क्विजमध्ये येईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.